नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण प्रायव्हेट MBBS कॉलेजेसमध्ये जर तुमचा कमी स्कोर असेल तर किती डोनेशन लागतं या संदर्भाने या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. maharashtra मध्ये अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर 250 ते 350 या दरम्यान आहे, परंतु या विद्यार्थ्यांना maharashtra मध्ये किंवा आउट ऑफ स्टेट MBBS करण्याची इच्छा आहे. तर अशा विद्यार्थ्यांसाठी maharashtra मध्ये MBBS या कोर्सची फीस काय पडू शकते या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तसेच ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर 500+ आहे या विद्यार्थ्यांनी देखील या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा, कारण आपण या व्हिडिओमध्ये maharashtra तील सर्व government तसेच सेमी government व प्रायव्हेट MBBS कॉलेजेसचे फी स्ट्रक्चर तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला maharashtra तील government आणि प्रायव्हेट MBBS कॉलेजचा कट ऑफ माहीतच असेल. यावर्षी कट ऑफ थोडाफार वाढण्याची शक्यता आहे, परंतु maharashtra मध्ये अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर 250+, 300+ किंवा 500 मार्कच्या खाली आहे. तर अशा विद्यार्थ्यांना जर maharashtra मध्ये प्रायव्हेट MBBS कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर किती डोनेशन द्यावं लागतं या संदर्भाने माहिती आपण आता पाहणार आहोत. तसेच या विद्यार्थ्यांना वार्षिक फीस किती पडू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज पुणे या कॉलेजचं फी स्ट्रक्चर पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये आहेत या विद्यार्थ्यांची तुम्हाला फीस या ठिकाणी दिसत असेल. OBC मधील विद्यार्थ्यांची फीस तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. तसेच EWS आणि SC ST व VJNT कॅटेगरीची फीस तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. परंतु जर तुम्हाला मॅनेजमेंट म्हणजेच डोनेशन देऊन ॲडमिशन जर घ्यायचं असेल तर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीचे कोणतेही बेनिफिट मिळणार नाहीत. जर तुम्ही E1 SC किंवा ST कॅटेगरीमध्ये असाल तरीसुद्धा तुम्हाला मॅनेजमेंटमध्ये ॲडमिशन केल्यानंतर कॉलेजची जी काही फीस आहे ती पूर्ण फीस पे करावी लागते. या ठिकाणी आता आपण मॅनेजमेंटचं फी स्ट्रक्चर पाहणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो 50% institutional quota other than NRI OMS 3x. याचा अर्थ असा आहे की या कॉलेजमध्ये NRI कोटासाठी 3 पट फीस चार्ज केली जाते. तसेच जे NRI कोटामध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांना 4 पट देखील फीस चार्ज करू शकतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो ज्याही विद्यार्थ्यांना प्रायव्हेट MBBS कॉलेजमध्ये मॅनेजमेंटमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे या विद्यार्थ्यांना भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज पुणे या कॉलेजची वार्षिक फीस 22,50,000 रुपये ते 30 लाख प्रतिवर्षपर्यंत जाऊ शकते. परंतु ही फीस नेगोशिएबल असू शकते. तुमचं ज्यावेळेस सिलेक्शन होईल त्यावेळेस तुम्ही कॉलेजसोबत चर्चा करून या फीसमध्ये नेगोशिएशन करू शकता. परंतु जर आपण ओव्हरऑल पाहिलं जर तुम्ही मॅनेजमेंट कोटामध्ये maharashtraमध्ये प्रायव्हेट MBBS कॉलेजला ॲडमिशन घेतलं तर तुम्ही वार्षिक 22,50,000 ते 30 लाख प्रतिवर्ष फीस धरून चालू शकता. त्यासोबतच तुम्हाला ऑदर चार्जेस देखील लागतील. ऑदर चार्जेसमध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतो, ऑदर चार्जेस हे 90,000 रुपये आहेत आणि यामध्ये राहण्याखाण्याचा खर्च म्हणजेच हॉस्टेल आणि मेसचा जो खर्च आहे तो विद्यार्थ्याला सेपरेटली पे करावा लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा मॅनेजमेंट कोटाचं फी स्ट्रक्चर आहे. maharashtraतील मॅक्झिमम कॉलेजेसचं फी स्ट्रक्चर अशा प्रकारेचं आहे. ज्याही विद्यार्थ्यांना maharashtraतील सर्व government व प्रायव्हेट MBBS कॉलेजेसचे कॅटेगरीनुसार फी स्ट्रक्चर तसेच मॅनेजमेंट कोटाचे काय फी स्ट्रक्चर आहे त्या संदर्भाने जर माहिती हवी असेल तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करू शकता. तुम्हाला maharashtraतील सर्व जे काही government तसेच सेमी government व प्रायव्हेट MBBS colleges आहेत त्या कॉलेजेसचं फी स्ट्रक्चर आणि त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी कोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता आहे ते शेअर केलं जाईल. त्यासाठी चार्जेस जे आहेत ते 500 रुपीज चार्जेस आहेत, ते तुम्हाला पे करावे लागतील. त्यानंतर तुम्हाला maharashtraतील सर्व MBBS कॉलेजेसचं फी स्ट्रक्चर व त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी कोणकोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता आहे, त्या कॉलेजमध्ये बॉन्ड आहे का, या संदर्भाने सर्व माहिती शेअर केली जाईल. तरी ज्याही विद्यार्थ्यांना ही सर्व माहिती हवी असेल अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर MBBS fee structure असा मेसेज करा, तुम्हाला आमच्याकडून रिप्लाय मिळेल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.